माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत करते. माझं एक मत मानते मी. माझं म्हणणं एकच आहे की प्रत्येक मुलीला लग्नाच्या आधी काम शिकाय पाहिजे, कारण की नंतर हे काम प्रत्येक स्त्रीला करावंच लागतं. त्यामुळं मुलींना लग्नाच्या आधी जर काम शिकलं का मग नंतर आपल्याला तेवढं काही जड वगैरे जात नाही किंवा आपल्याला कंटाळा वगैरे येत नाही. प्रत्येक पुन्हा वाटतं की आपल्या आईला आपण काम करू लागायला पाहिजे होतं. त्यामुळं आधी जर मुलींना काम करायलाच पाहिजे, कारण की नंतर वाटतं मग आपल्या आईला आपण मदत केली नाही, आपल्या आईनं आपल्यासाठी किती केलं, तिच्यासाठी थोडीशी मदत करायला पाहिजे होती. आपण किती म्हणजे कितीही करून राहिलो, आपण काहीच करत नव्हतो असं वाटू नये म्हणून मी माझं मन व्यक्त करते. माझ्या मनाला जे वाटतं सध्या ते तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येक मुलीनं प्रत्येक आईला आधी आद लग्नाच्या आधी काम करायला पाहिजे, कारण की नंतर वाटू नये की मी काम केलं नाही, माझ्या आईला मदत करायला पाहिजे होते. म्हणून मी तुम्हाला सांगते. नंतर मी काय केलं, चुलीवर गावाकडे खूप छान वांगे वगैरे भरीत होतं, पण मला आवडतं म्हणून मी गॅसवरच केलं. गॅसवर पण वाफळल्यासारखंच होतं, पण चुलीवरलं खूप छान होतं. मग पीठ वगैरे आणलं होतं, पीठ वगैरे भरून टाकलं, कारण की इथं जवळ काय पीठ तेवढं काय व्यवस्थित येत नाही आहे, तर जाऊ द्या म्हटलं आता लांबूनच आणलं ह्यावेळेस. मग नंतर मग वांगे वगैरे भाजून घेतले, वरणाला छानपैकी फोडणी दिली, जिरे लसूण अद्रक छानपैकी कुटून घेतलं आबडधोबड. त्यानंतर मग मग जिरे टाकले, मोहरी, छान तडका वगैरे दिला. आणि टमाटं का नाही तेलात भाजल्याशिवाय काही चवच लागत नाही. टमाटं वगैरे च भाजलेलं छान लागतं ह्याच्यावर. टमाटा वगैरे भाजून घेतलं तेलात, पुन्हा लाल तिखट वगैरे थोडंसं पाणी टाकलं छानपैकी, त्याला छान हे होऊ दिलं, वाफवू दिलं टमाट्याला. त्यानंतर मग चला म्हटलं इकडं वांगे तर वर सोलून घेऊ, वरचं वा वांग्याचं वरचं काढून घेऊ. ता वांग्याचं वरचं काढून घेतलं. आणि कसं गॅसवरले वांगे कसे वाफळले जातात, चुलीवरले वांगे खूपच चांगले भाजले जातात. ह्याच्यावरले कसे तेवढे काही व्यवस्थित भाजले जात नाहीत, वाफळत असं लाल लालमध्ये दिसतं. मग जे वांगं लाल झालं तर मग ते दिलं मी फेकून. त्यानंतर मग छानपैकी वरण वगैरे टाकून घेतलं, छान वाफळलं होतं ते. मग ह्याच्यावर मीठ वगैरे टाकलं, कारण की मला माझ्या बाळासाठी करायचं होतं, त्याच्यामुळं मीठ का नाही नॉर्मल मीठ आणि थोडी लाल तिखट, ते लाल तिखट खाते त्याच्यामुळं लाल तिखट वगैरे टाकलं. त्यानंतर मग कोथिंबीर वगैरे टाकली, छान मिक्स करून घेतलं. पण ह्याच्यापेक्षा चुलीवरचं खूपच छान लागतं, एकदा नक्की ट्राय करा नसलं केलं तर. मग पोळ्या वगैरे केल्या, गरम गरमच पोळ्या लागतात आमच्यात, मग गरमच पोळ्या असतात मला करावं लागतात. पोळ्या वगैरे करून घेतल्या छान आणि गरम गरम पोळी आणि भरीत खूप छान लागतं बघा. नक्की ट्राय करा एकदा चुलीवरचं, चूल जवळ असलं तर. मी गावात वगैरे राहत नाही ना, बाहेर राह राहिल्यामुळं काही मला चुलीवरलं खायलाच भेटलं नाही वांग्याचं भरीत. नसतं आम्ही दिवाळीला वगैरे आईकडे गेलो का चुलीवरचं वांग्याचं भरीत लय खातो, त्याच्यामधलं चुलीतलं.
नंतर चला म्हटलं कपडे आधी धुवून घ्यावं. कपडे काही माझ्या व्हिडिओच्या नादात वाळतच नाही तर, कारण की उशीर व्हायला आहे वाट्याच्या नादात. मग आज ह्यावेळेस काय केलं मी वटा वगैरे तसाच ठेवला. चला म्हटलं आधी कपडे धुवात, कारण की पुन्हा कपडे इथले तिथं ठेवावं लागते, तर मग इथून उचला तिथं ठेवा, कारण की म्हणजे बाहेर कपडे ठेवू नको ठेवून ठेवू नये म्हणतात ना, म्हणून मी का नाही आधी कपडे धुतले. म्हणलं वाळते तरी मग नंतरच मग म्हणलं आपलं हे करून घ्यावं. कपडे भरपूर होते पण मी छोटाच व्हिडिओ केला. बाहेरचं वातावरण असं झालं तर छान वाटतंय बाहेर बी थंडीच्या दिवसात. त्यानंतर भांडे वगैरे स्वच्छ करून घेतले. आधी भांडे स्वच्छ करून घ्यावा म्हणलं, पण उन्हाचं महत्त्व का नाही बाहेर पडल्यास कळते. गावात खूप चांगलं आहे उन्हाचं, कारण की किडे वगैरे होत नाही, झुरळे वगैरे गावाकडे झुरळ एक पण होत नाही. पण या श शहरला का नाही झुरळे लयच होतात. थोडं बी पाणी थोडंसं काही वलं वगैरे राहिलं का झुरळे जास्त होतात. सारखंच मग वटा वगैरे धुवून घ्यावं लागतं ते हे ना पूर्ण वटा खालून फरशा वगैरे, कारण की झुरळ होतात. मग थोडंसं खरकटं वगैरे सांडलं की मुंग्यापेक्षा झुरळ जास्त होतात. मग वटा वगैरे छान घासून घेतला, पुसून घेतला छान. स्वच्छ असलं की सर्वांना चांगलं वाटतं, घरच्यांना बी ना आपल्याला बी मस्त वाटतं. स्वच्छता खूपच छान वाटते. पण काही म्हणा, जसं घाण असं घाण वगैरे गॅस वगैरे राहिला, वटा वगैरे राहिला की कसं सगळ्यांनाच वेगळंच वाटतं, असं रखरख झाल्यासारखं घरात. छानपैकी गॅसवरचं पाणी वगैरे काढलं, छानपैकी खालून गॅस वरून पुसून घेतला, खालचं गॅस खालचं वगैरे साईडची फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं. जरा कोरडं होतं ना फॅन वगैरे काही तर सध्या फॅन खराब झाल्यामुळं का नाही नीट करायला टाकला, ते काय आणलाच नाही फॅन. ते फॅनमुळं जरा वाळतं ना, आता पुसल्यामुळं जरा उशिराच वाळतं. छान असा क्लीन वगैरे वटा करून घेतला, छान वाटू लागलं बघितल्यास. त्यानंतर मग आता खालचा बी घ्यावा म्हणलं, लगेच पीठ वगैरे सांडलं होतं, मग लगेच रोजच घ्यावं लागतं खालचं बी, कारण की चिकट वगैरे होतं. मग आता मग घरकाम केलं म्हणलेच चेहऱ्याची तर काळजी थंडीच्या दिवसात घ्यायलाच पाहिजे प्रत्येक स्त्रीनं. आणि मग किती बी कंटाळा येतं, पण काम झालं की वाटतं खूप कंटाळा येतो, पण करायला पाहिजे थंडीच्या दिवसात, कारण की छान दिसतं जरा शरीराला बी. घरी लक्ष दिलं की सर्वच काही बाहेर म्हणजे पार्लरमध्ये गेल्यासच होत नाही, पार्लरमध्ये गेल्यास होतच, पण घरची बी रोज रुटीन केली का चेहऱ्यात खूप फरक पडतो. पिंपल्स आल्यानंतर घरची बी प्रोसेस करायला पाहिजे असं मला तरी वाटतंय, कारण की मला बी पिंपल्स आहेत. मी डॉक्टरच्या क्रीम पण यूज करते, घरचं पण, तेव्हा मला फरक पडला आहे. ज्यावेळेस मी नुसतं डॉक्टरच्याच यूज करत होते त्यावेळेस मला काही फरक पडला नाही तेवढा. चला म्हटलं दोन्ही पण करावं. आणि मी बाहेरचं दही का नाही पोह्यासाठी आणलं होतं, मग तेच वापरलं. मग छानपैकी मिक्स करून घेतलं आणि दोन मिनटं भिजू घातलं असं दह्यामध्ये पीठ.
छान असं मसाज वगैरे केली चेहऱ्याची, खूप छान वाटत होतं. चेहरा का नाही असा सॉफ्ट झालता छानपैकी, कारण की दही असल्यामुळं का नाही असं सॉफ्ट वाटलं आणि थंडीच्या दिवसात हे यूज करायच पाहिजे. त्यानंतर हो का मी पसारा केलता इकडं, मी का नाही चेहऱ्याला पॅक लावला तर तिकडं असे कागदच करून टाकले. मी म्हटलं का केलेस, तर म्हटला की मला का नाही ट्रॅक्टर घालायचे मम्मा, ह्याच्यावरून ट्रॅक्टरसाठी मी रस्ता तयार केलाय. आता मुलांना मोबाईल देण्यापेक्षा हे करू दिलेलं चांगलं आहे ना, कारण की आपल्याला जास्त काम झालं तरी बरं आहे. जेवण वगैरे केलं, बाय.